मंगळवारी काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी क्रूर हल्ला केला. या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या भारतीयांना आदरांजली अर्पण करण्यासाठी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने सुहास पाटील, प्रकाश पाटील आणि सुजाताताई घाग यांच्या नेतृत्वाखाली कॅन्डल मार्च काढण्यात आला. पहलगाम येथील हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 जणांसह 22 जणांचा मृत्यू झाला आहे. त्या निषेधार्थ प्रभात सिग्नल ते महात्मा गांधी उद्यान असा हा कॅन्डल मार्च काढण्यात आला. त्यानंतर महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर तोंडाला काळ्या पट्ट्या बांधून मूक निदर्शनं करण्यात आली.
आम्हाला एक अतोनात दुःख झालं की आमच्या कुटुंबातलं, आमच्या फॅमिलीतली ही लोकं जी 20, किती लोकं गेली, 26, 27 लोकं टोटल गेली. म्हणजे आत्ताची जी माहिती आहे ती गेली, ही आमच्या कुटुंबातली होती, आमच्या भारतातली होती. तो कुठच्याही जाती धर्माचा असू दे, आम्ही त्या हल्ल्याचा निषेध करतो. आणि हा निषेध करताना तुम्ही पुढे काय विचारणार मला माहिती आहे. मी स्पष्ट सांगतो की गृहमंत्र्यांनी थोडी जरी लाज लज्जा काही असेल तर आपला राजीनामा द्यावा. आणि या देशाला एक संकट आहे, मोदी सरकार एक संकट आहे, या संकटातनं मुक्त करावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि इथे शांतिदूत आमचे महात्मा गांधीजी ज्यांच्या इथे आम्ही आलो आहे की आम्हाला शांती पाहिजे, आम्हाला क्रांती नको आहे, त्यांच्या इथे आम्ही आज प्रार्थना करायला सगळे आलो.
आज आम्ही गांधीजींच्या पुतळ्याच्या समोर आम्ही राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते इथे आलेलो आहोत. आज जो काल जो भ्याड हल्ला झालेला आहे आपल्या भारतीय नागरिकांच्या वरती, त्याचा निषेध नोंदवण्यासाठी आपण इथे आलो आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.